नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त असं मलाईदार, जाळीदार, जिभेवर ठेवताच विरघडणारं खरवस कसं तयार करायचं ते बघणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खरवस म्हटलं म्हणजे सर्वांच्याच आवडीचं. हे असं छान जाळीदार आणि मलाईदार खरवस आज आपण दोन पद्धतीने कसं तयार करायचं ते बघणार आहोत. पद्धत तुम्ही कुठलीही वापरली तरी शंभर टक्के खरवस मस्त मलाईदार आणि जाळीदारच होणार आहे. खरवस तयार करण्यासाठी इथे मी एक लिटर दोनशे ग्रॅम एवढं दूध घेतलेलं आहे आणि म्हैस व्याल्यानंतर तिसऱ्या सांजेचं हे दूध आहे. जर अगदी पहिल्या किंवा दुसऱ्या धारेचं दूध तुम्ही घेतलं तर त्या दुधापासून तयार होणारं खरवस किंवा त्याच्या वड्या थोड्या कडक होतात. मग अशा वेळेस तुम्हाला आपण जे दूध पिण्यासाठी किंवा चहासाठी वापरतो ते यामध्ये मिसळावं लागतं. परंतु तिसऱ्या सांजेचं हे दूध आहे आणि अगदी परफेक्ट आहे म्हणून यामध्ये मी कुठलंही दूध वापरणार नाही. आता हे खरवसाचं दूध ओरिजिनल आहे की नाही हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर नेहमीच्या दुधापेक्षा या दुधाला थोडासा वास वेगळा असतो. शिवाय हे दूध जर तुम्ही थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तर यावर असा क्रीम जमा होतो आणि ते क्रीम हाताने चेक केलं तर हाताला अगदी तुपासारखं चिकट जाणवतं. छान असं क्रीमी दूध असेल आणि थोडासा वेगळा वास असेल तर हे दूध अगदी परफेक्ट आहे तुम्ही समजू शकता. आता यामध्ये मी गूळ घालणार आहे, तर अगदी बारीक चिरून घेतलेला पाऊण कप एवढा मी गूळ घातलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक वापरू शकता. या दुधामध्ये पूर्णपणे मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या कपाने आपण गूळ घेतलेला आहे त्याच कपाने अगदी पाव कप एवढीच मी इथे साखरसुद्धा मिसळून घेणार आहे. तुम्ही फक्त गूळ किंवा साखर वापरली तरी चालेल. फक्त गुळाचा सुद्धा खरवस छान लागतो आणि फक्त साखरेचा सुद्धा छान लागतो. गूळ आणि साखर मिळून इथे बरोबर एक कप एवढं प्रमाण झालेलं आहे. आता यामध्ये चवीसाठी मी वेलची जायफळची पूड घालणार आहे. यामुळे खरवसाला खूप मस्त अशी चव येते. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसरच्या काळ्यासुद्धा यामध्ये घालू शकता. दूध म्हशीचं आहे त्यामुळे याला खूप जास्त गडद पिवळा रंग नाही. आता पहिल्या पद्धतीने खरवस तयार करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती आणि कढईमध्ये एक ग्लास भरून पाणी ठेवलेलं होतं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. शिवाय तुम्ही ते पाहू शकता मी स्टँडसुद्धा इथे ठेवलेला आहे. आता कढईमध्ये खरवस करणार आहे, त्यासाठी इथे असं हे एक परात मी घेतलेला आहे. तुम्ही कुकरचा डबा घेतला तरी चालणार आहे. आता या ड परातामध्ये आपण तयार करून घेतलेलं हे जे दूध आहे ते ओतायचं आहे. तुम्हाला खरवसाची वडी किती जाडी हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार इथे भांडं तुम्ही उंच किंवा थोडंसं असं छोटं घेऊ शकता. आता यामध्ये साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम एवढं दूध मी ओतून घेतलेलं आहे. वरून पुन्हा यावर गार्निशिंगसाठी मी वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. असंच तुम्ही इथे केसरसुद्धा वापरू शकता. आता झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि दहा मिनिटं आपण हे व्यवस्थित असं वाफवून घेणार आहोत. आता शिल्लक राहिलेलं हे जे पातेल्यातलं दूध आहे याचा खरवस आपण कुकरमध्ये कसा तयार करायचा ते बघूया.
तर कुकरमध्ये बसेल असा इथे एक उंच डबा मी घेतलेला आहे. एक किलो मापाचा हा डबा आहे आणि आता या डब्यामध्ये हे पूर्णपणे दूध मी असं ओतून घेतलेलं आहे. जर गुळामध्ये काळी कचरा असेल तर तुम्ही दूध मात्र इथे गाळून वापरायचं आहे. आता यावर पुन्हा मी गार्निशिंगसाठी अशी वेलची जायफळची पूड घालून घेतलेली आहे. आणि आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत. कुकरमध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे एक ग्लास इतकं आणि आता यामध्ये डायरेक्ट असा हा डबा ठेवायचा आहे. वाफेचं पाणी यामध्ये पडू नये म्हणून इथे तुम्ही झाकण ठेवू शकता, परंतु जर मी आता इथे प्लेट ठेवली तर कुकरचं झाकण लावताना मला अडचण येतील, म्हणून इथे मी झाकण ठेवलेलं नाही. आता हे कुकर मी गॅसवर ठेवणार आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला तीन शिट्या करून घ्यायच्या आहे. आता कुकरच्या शिट्या होत आहे तोपर्यंत इथे हे खरवस कसं तयार झालेलं आहे कढईमधलं ते आपण इथे चेक करणार आहोत. तीन शिट्या झाल्यानंतर थोडा वेळासाठी कुकरचा गॅस जो आहे तो कमी ठेवायचा आहे. साधारण पाच मिनिटं मंद आचेवर खरवस होऊ द्यायचा आहे. इकडे कढईमधलं खरवस जे आहे ते कसं तयार झालं ते आपण पाहूया. तर यामध्ये अशी सुरी टोचून बघायची आहे. सुरी अगदी स्वच्छ क्लीन निघालेली आहे, म्हणजे खरवस अगदी परफेक्ट तयार झालेला आहे असं तुम्ही समजू शकता. म्हशीच्या दुधाला हलकाच पिवळसर रंग असतो आणि गाईच्या दुधाला डार्क असा पिवळसर रंग असतो, त्यानुसार इथे खरवसाचा रंग बदलू शकतो. मी घेतलेलं दूध म्हशीचं आहे आणि आता हे कढईमधलं जे परात आहे ते मी काढून घेणार आहे. बाजूला ठेवलेलं कुकरसुद्धा तीन शिट्ट्या होऊन पाच मिनिटं गॅस कमी ठेवून मी जे खरवस आहे ते शिजवून घेतलेलं आहे. गॅस आता इथे बंद केलेला आहे. कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण कुकरमधला डबा इथे काढणार आहोत. तोपर्यंत कढईमध्ये तयार झालेलं हे जे खरवस आहे ते मी बाहेर काढून घेते. अगदी गरम गरम खरवस असेल तेव्हा लगेचच याच्या वड्या पाडायला घ्यायच्या नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, नंतर सेट होऊ द्यायचं आहे, नंतर याच्या वड्या तुम्ही कट करून घेऊ शकता. खरवसासाठी आपण जेव्हा दूध आणतो तेव्हा जर लगेचच त्याचं खरवस झालं नाही तर अशा वेळेला खरवसाचं दूध तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता. जिथे आपण बर्फ जमवतो तिथे दूध ठेवल्यामुळे ते लवकर खराब होत नाही आणि खरवसाची चवसुद्धा आंबट होत नाही. आता कुकर पूर्णपणे गार झालेला आहे आणि कुकरमधलं हे जे खरवस आहे यावर तुम्ही पाणी पाहू शकता, वाफेचं पाणी गोळा झालेलं आहे, ते मी इथे काढून घेणार आहे. यावर झाकण आवर्जून ठेवा, मात्र मी झाकण ठेवलं असतं तर कुकरचं झाकण मला लावता आलं नसतं, अडचणी झाल्या असत्या, म्हणून इथे मी झाकण ठेवलेलं नाही. आता जो डबा आहे तो सुद्धा इथे मी काढून घेतलेला आहे. खरवस हे कसं शिजलेलं आहे काय नाही, कच्चं आहे का काय ते आपण चेक करणार आहोत. तर सुरी इथे अशी रोवून पाहिली, अगदी क्लीन निघालेली आहे. परफेक्ट असं हे खरवस कुकरमध्ये सुद्धा इथे असं बनवून तयार झालेलं आहे. तर कढईमध्ये आणि कुकरमध्ये दोघं पद्धतीने हे खरवस अगदी सहज तुम्ही बनवू शकता, अजिबात हे बिघडत नाही. आता परात थोडंसं गार झाल्यावर या परातामधल्या खरवसाच्या आपण वड्या पाडायच्या आहे. गरम गरम वड्या पाडायच्या नाही.
कढईमध्ये खरवस करायला ठेवलं की थोडंसं नेहमीपेक्षा थोडासा वेळ जास्त शिजू द्यायचा आहे, म्हणजे कच्चं खरवस राहायला नको. आता तुम्ही किती जाळीचं भांडं वापरलेलं आहे, खरवसाची साईज जर खूप जास्त उंच असेल तर वेळ थोडासा जास्तही लागू शकतो. आता पराताच्या ज्या कडा आहे त्या आधी मी अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि खरवसाची वडी कशी तयार झाली ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. हे बघा किती परफेक्ट अशी ही खरवसाची वडी इथे बनवून तयार झालेली आहे. मस्त अशी जाळीदार तयार झालेली आहे. अजिबात हे खरवस बिघडलेलं नाही, अगदी सहज अशा या वड्या या परातामधून निघत आहे. तर हे तयार झालेलं खरवस तुम्ही उपवासामध्ये सुद्धा खाऊ शकता. सध्या श्रावण सोमवार आहे, श्रावण सोमवारामध्ये सुद्धा तुम्ही उपवासासाठी हे खरवस खाऊ शकता. मस्त असं हे खरवस उपवासासाठी पोटभरीचा फराळ तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकता. आता या डब्यामध्ये जे कुकरमध्ये आपण खरवस तयार करून घेतलं ते कसं तयार झालेलं आहे ते सुद्धा इथे तुम्हाला दाखवते. तर तुम्ही ते पाहू शकता, अगदी मस्त असं हे खरवस तयार झालेलं आहे. या डब्यामध्ये तयार झालेल्या खरवसाच्या आम्ही वड्या करणार नाही. हे खरवस असंच मस्त भातासारखं, दह्यासारखं किंवा आईस्क्रीमसारखं एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचं आणि मस्त चमच्याने खायचं, खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने आज आपण हे खरवस तयार केलेलं आहे. खरवसाचं दूध जर तुमच्याकडे खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर अशा पद्धतीने कुकरमध्ये डब्यात तुम्ही हे खरवस बनवू शकता. जास्त असेल दूध तर हे दूध तुम्ही फ्रीजरमध्ये स्टोअर करा, म्हणजे ते लवकर खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, लवकर खराब होतं आणि तयार झालेल्या खरवसाला आंबट अशी चव येते. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.